<laughs> हो का, बरं आहे मग, मजाच आहे मग तुमची दिवसभर.
काय सांगू तुला शिटू, <laughs> मजा म्हणजे मजाच.
<laughs> हा ना, जाऊ दे, स्वभाव झाला त्याचा तसा नाही.
हो, स्वभावच म्हणा आता कसं असते. हे पाय, ऐकलं त्याला असते. माझी देराणी काय ऐकत नाही, माझी सासू टर लांबते त्याच्या पुढे. आणि मला इतकी शिकवते बापा बापा, मला सगळे कर्तव्य शिकवते, मला अधिकार शिकवते, मला सगळी मान माणुसकी, घराण्याचं नाव, गाव धाव सगळं सगळं मलाच असते. हो, लाईन सुनबाईले काही नसते, ते वाईले देवाले. <laughs> आणि सगळ्या जबाबदाऱ्या मलाच पुऱ्या कराव्या लागतात. हो, माई ननद आली नाही ना, तर आली नाही तरीही अन पूर्ण फराळाचं करायला लावलं, लागे डब्बा भरला. आणि आता माझ्या सासऱ्याला टुमणं लावून राहिली की जा पोरीच्या घरी नेऊन द्या, माई पोरगी आली नाही, पोरीच्या घरी नेऊन द्या, माई पोरगी आली नाही. साडी घ्यायला लावली माय. हो, नाही तर का फक्त फराळाचंच म्हणशील. हो, येईले लागे साडी आणायला लावली. लाईनाले पैसे मागितले, माझ्या पैसे मागितले, त्यानं काही दिले नाहीत. म्हणे मला काय म्हणे, माझ्या सासूला काय म्हणे, जसा पगारच झाला नाही म्हणे या महिन्याचा. एक नंबरचा खोटारडा आहे तो, कोणीच पैसे देत नाही ना बिचारा. हे पा, घरात किराण्याला पैसे देत नाहीत. हा, काही आणायचं असलं तर पैसे देत नाहीत. नाही, काच्यातच नाही. मी तर म्हटलं मोन्याच्या बाबाला म्हटलं, म्हणून त्याच्या बाबाला म्हटलं, आता दिवाळी झाली की मी म्हणतो म्हटलं की अर्धे पैसे देत जा किराण्याचे. हे पाय, बाकीचा काही खर्च असो, लाईट बिल असो, घराचा टॅक्स असो, काही असो ना, सगळं माझे सासरे भरतात आणि किराणा आम्हाला आणावं लागते. मग आता 7-8 जणांचा किराणा समजा, हा लेकर बाकर धरून थोडा होते का, मग अर्धे पैसे माझ्या देरानं द्यायला पाहिजे नाहीत का? हा.
हो, द्यायलाच पाहिजे तसं पाहिलं तर, नाही तर काय, तर त्यांची का कमाई नाही का? आणि कमाई असून तसून त्यांचे लग्न झालंय ना, मग आता त्यांचे लेकरं बाकरं, मग खर्च तर त्याला तर द्यायलाच पाहिजे, त्यात काय आहे?
की नाही बरं? मी पण असंच म्हणते ना मोनूच्या बाबाले की त्याने द्यायला पाहिजे. ते म्हणते जाऊ दे, तो लहान आहे, तो लहान आहे तर युक्त आहे का उभा लहान आहे, शाळा शिकून राहिला, लग्न राहिलं बा, असं तसं असं वेगळी गोष्ट, नोकरी लागलेली आहे, कुटुंब आहे त्याचं, असंही नाही की बा जाऊ दे लहान सहान पोरगा आहे. आता तुम्ही म्हणसान की बबड्याला पैसे देतात, ते गोष्ट वेगळी, बबड्या कुठून देईन, पण आम्हा देराचा पगार चालू आहे, सगळंच आहे ना पद्धतशीर. हा, मग त्याने द्यायला नाही पाहिजे का? पाय, काही आणायचं असो ना, अजिबात पैसा काढत नाही. माझी देराणी फक्त बोलणं आहे का, आणि इतका चवना पाहिजे. काजू किराण्यात आणले नाही की म्हणते या महिन्याला ताई दादानं काजू आणलेच नाहीत. आता सांग, दर महिन्याला काजू बदाम मनुके सगळं आणा लागते. पण म्हणते अजून आता ना आपण अक्रोड सांगत जाऊ, अक्रोड. म्हटलं अजिबात नाही, अक्रोड गिक्रोड म्हटलं वरून सांगत जा म्हटलं त्यांनी. मी म्हटलं मग फुगून बसली.
नाही बाई हो, एवढा चटका आहे का मग? मग नवऱ्याला काहून नाही सांगत? मग काहीच नाही आणत का ते घरात असं काही कधी नाश्ता पाणी हे ते?
आणला ना तर स्वतःच्या रूममध्ये जाऊन खातात म्हटलं. अहो आम्हाला जाऊ दे, आईले आणि बाबाला देत नाहीत काही ते, अजिबात नाही. एकदा तर माझे सासरे तसे कधीच काही बोलत नाही, कधीच म्हणत नाही. माझे सासरे कोणालाच काही म्हणत नाहीत. पण एकदा काय झालं, माझे सासरे तर ते बसलेले होते ते आमच्या वसरीत जसं, अन लागे हे लाईन्यानं आणलं कचोरी कसं मुश्के आणलं तसं पन्नीत. आता ओळखूच येते ना ते कागदात गिगदात बांधलेले येते. आणि लेकरं तर तुला माहित आहे, लेकराला तर वासच येते. <laughs> हे माई मोनीच होती. मामा काकानं काकानं कचोऱ्या आणल्या, काकानं कचोऱ्या आणल्या. मग ना हो, माझी देराणी इतकी अशी म्हणजे पळत पळत झाली जशी ना त्याला देराच्या हाती थैली घेतली नंतर नाही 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 काही नाही काही नाही काही नाही, दुसरं सामान सांगितलं, दुसरं सामान सांगितलं, अंदर घेऊन गेली रूममध्ये. आणि सांगितलं का हलकटपणा. हा, मी शेवटी मोनीले कल्ला केला.
ओय बाई, एवढी हलकट आहे का?
हो, मग मी म्हणते काय तर माझ्या सासऱ्याच्या लक्षात आलं ते. माझ्या सासरे गेले लागे, म्हटलं हे पाय इतक्या कचोऱ्या इतका समोसा आणले का, मला संध्याकाळी स्वयंपाकही करायला लागलं नाही. एका एका दोन दोन तीन तीन खाल्लं अन तरी म्हणजे उरल्याच होत्या, रागरागच आणल्या माझ्या सासऱ्यानं. आणि लागे पहिले म्हणत तिलाच आवाज दिला, लाईन असून बाई घ्या हे आणि सगळ्याला वाटा असं म्हटलं जोरात. त्याच्या जीवावर चालती माझ्या सासऱ्याच्या. आणि मग लागे बेसरमसारखी घेतली हो आणि खाल्ली. सांग, स्वतःचंही खाल्लं आणि आमच्या ह्याच्यातली खाल्लं. माझ्या सासऱ्याच्या लक्षात आलं ते. माझ्या सासऱ्याने इतकं आणलं, जो जीवारून आणलं जसं की घे खाय. आणि तिलाच म्हटलं की लाईन असून बाई हे घ्या आणि सगळ्याला वाटा असं म्हटलं.
हो का? <laughs> तरी काही वाटलं नाही असं म्हटलं नाही का तिनं मग का आम्ही काय आणलं होतं काही ना आणलंच काही?
एवढी लय बेसरम आहे ती. तेच तर जाऊ द्या, एक गोष्ट तुला सांगतो मी. असं तर किती असतात हे बाय, जातात ना दोघे जण बाहेर कुठे तर चांगले खाऊन खुंदले येतात. आमचं कसं आहे, आम्ही जर गेलो ना आणि काही खाल्लंही ना बाहेर तरी घरी घेऊन यावं लागते. हो, या मोनीच्या बाबाचं काम असं आहे, पाणीपुरी जरी खाल्ली ना तरी तिथून पार्सल आणते नाही घरी. घरी मग घरचे राहिले ना घरच्यासाठी. मी म्हणतो जाऊ दे बा घ्या. असं मला काही तसं हलकटपणा नाही, तुला सांगतो वहिनी, समजा मी असं हलकटपणा नाही करत कधी, पण हे लाईनी हलकटपणा करते ना मग माझी वार येते.
ओ my बाई बाले, बस झालं ना, किती कसत्या देराणीचे घराणे करतो. जाऊ दे ना, सोड पिच्छा, जशी आहे तशी आहे ते, कायच करा लागते. मी तर म्हणतो तिला घरी उचकाय लागत असते.
अहो आई, तुला नाही माहीत, तशीच आहे ते.
<laughs> आता जशी आहे तशी आहे बाई शिटू, मा काय म्हणणं आहे, जो जसा आहे, ज्याच्या मायबापानं ज्याला जसे संस्कार दिले तसं लेकरू राहत असते. हा, आपण संस्कार दिले नाही तशी बाले. तूही खाया प्यासाठी अजिबात सासू सासऱ्याला अंतर देऊ नको ना देर देराणीला देऊ नको. खाया प्यासाठी तर माय काहीच हे नाही करा. आपण खात्या पेत्या घरचं हाव बाई बाले, हे भुलू नाही काही. आमच्या घरी अर्धी होती तरी बी आम्ही मिळून मिसळून खाल्लं आणि आता एक आहे तरी बी मिळून मिसळूनच खातो. आणि तू बी तशीच कर. ते देराणी अशी करते आणि देराणी चोरून खाते न मग आपण तसं करा. हेत माय, मी मेल्यावरही नको करू. मी जितेपणी तर दूरच, मला कोणा सांगलं नाही पाहिजे की तुमच्या पोरीनं सासूले दिलं नाही का, देराणीला दिलं नाही का, खायला हलकटपणा केला का, धंद्याले कुचरपणा केला, अजिबात नाही बाले.
हा आई, मी हलकटपणा करतच नाही, पण तिचा हलकटपणा सांगून राहिली ना मी. अशी करतात ते.
करू दे, करतात तर. पण तुला काय सांगलं राती तू मला सांगत बसली, मी काय तुला म्हणलं? सोड पिच्छा, ते जशी आहे तिच्या मायबापाचे संस्कार तिच्यावर तशी, म्हणून ते तशी वागते. लेकरू कसं वागते ते त्याच्यावरच्या घराच्या संस्कार दिसतात. आपण तसं काहीच नाही करू. जाय माय बाई, माई खाय म्हणा जरसं खायची असते बाई त्या लोकायचं. बरं सोड बरं पिच्छा, काही दुसरा विषय असेल तर काढतो आजोडचा, नाही तर चला चला दोघे जणी हालात बसा तिकडे बसल्या होती ना. म्हणलं माय कायच्या गोष्टी करून राहिला ननद भावजा एवढ्या, काय नाही ना काय नाही, त्या देराणीचीच घराने लावले मायने रा. <laughs> नाही आई, घराने नाही तर सांगून राहिल्या.
अशी आहे माझी आई. मग आई तर सांगू नको म्हणते. पाहा वहिनी, मग आता मी सांगू नाही काय? मग मनातलं कोणाला सांगू मग मी?
<laughs> जाऊ द्या, आपण तसं वागलो नाही ना कधी, आपल्याला ते ऐकाही वाटत नाही. जाऊ द्या ताई. बरं मी काय म्हणतो ताई, साडी आणायचं कसं करता? रात्रीच मला हे म्हणत तुम्ही आले तर म्हणत ताईले विचारून घे साडीचं कसं, म्हणजे साडी घेता का पैसे नेता, कसं काय आहे तुमचं? म्हणजे मी स्पष्टच विचारून राहिली, <laughs> नाही तर मग कसं होतं, साडी जर असली ना तर आता ते गाडी सर्व्हिसिंगला टाकलेली आहे, आज येतेच गाडी, तर ते म्हणत मग उद्या जाऊ म्हणत जसं.
जाऊ म्हणजे तुम्ही जाता का?
पाव आई, आता आता ताई साडी घ्यायला जातात तर मी जाऊ नाही का? हाव ताई, मी येऊ नाही का? एखादी पसंत पडली तर आणीन. नाही आणणार नाही, आणणार नाही आई, मला माहिती आहे, आणत नाही मी, गंमत करून राहिली. पण गाडीत आता मी बसून गेली तर तेवढंच पेट्रोल लागते आणि ताईन हे गेले तरी तेवढंच पेट्रोल राहते. मला काय डावडाव होते, जाऊ द्या ना आई. तेवढीच आमची पाणीपुरीची पार्टी हो ना ताई? <laughs>
<laughs> हो हो, मग वहिनी तुम्हाला याच लागते, तुमच्याच पसंतीनं घेईन मी. आणि ह्या पा, मी साडी नाही घेत, मले ना फक्त पाणीपुरीची पार्टी पाहिजे. आणि यावेळेचे पैसे मी दिनूकडे बचत ठेवून राहिली. ओ my बाई, दिनू जवळ कोण बचत ठेवतं माय बाई? तो साडीचे पैसे आणि तो लेकराच्या कपड्याचे पैसे घेऊन जाय माय बाई. नाही बाई, ते मला ठरून आली मी घरूनच. मी पैसे ठेवतो, मला एकखट्टा पैसे पाहिजेत. मग पुढच्या दिवाळीला मी दुप्पट पैसे घेईन त्याच्याजवळून. यंदा नाही पैसे पाहिजेत मला कपड्याले.
काऊन ताई, तुम्ही काही वस्तू गिस्तू घेऊन राहिला का?
नाही नाही, वस्तू गिस्तूचं नाही पाहिजे काही. कसे आहेत? अहो वहिनी, हे पाय, इतके कपडे आहेत, इतके कपडे झाले, काही त्या कपड्याची गरज नाही. हा, काही कुठे जावं लागत नाही, काही नाही. काही आता लग्न कार्य नाही कोणाचं जवळचं की कपड्याची गरज पडेल. काही कपडे पाहिजे दरवेळेस पाहायला कपडे कपडे. आणि आता कोणती पहिली दिवाळी आहे का माई की कपडे घ्यायला लागतात?
काय व बाले बाई, तुला कळत नाही. घरी गेली की बाई सासू विचारेन नाही, दिवाळीला नेलं भावानं साडी नाही घेतली का, लेकरं काय माय उघडे नेतं का? नाही माय बाई, लेकराला कपडे घ्याच लागतात. दिवाळीला मामाच्या घरी आले न का बिना कपड्याचे जातील का लेकरं? खाई बी तुझी सासू त्या घरचे लोक विचारतील नाही बाई, तुझी देराणी तिकून कपडे आणि न तुझ्या जवळ कपडे नाही तर साजरं लागते का?
आई, ते कोणी मला काही विचारत नाही. आणि का दिवाळीला येणं म्हणजे का फक्त का कपडेच घ्यायला लागतात काय? जातो ना मी, दिनू म्हणते चालतं, जातो, पाणीपुरी खातो, अजून काही खा वाटलं तर खातो, मस्त येतो हिंडून फिरून आम्ही. झाली दिवाळी, सगळ्याच्या भेटी गोटी झाल्या, एवढं हशी मजाक राहणं हेच तर किती मोठा आहे दिवाळीपेक्षा. ते कपडे न गिपडे मला नाही पाहिजे ते कपडे. आणि मोनूच्या बाबांनी सांगितलं की कपडे गिपडे घेऊ नको देऊ यंदा, काही काम नाही.
असं असं आहे नाही. अब शिटू यंदा आता आपल्या घरी वावर घेतलं, गाडी घेतली, म्हणून बाली म्हणते मला कपडे नाहीत पाहिजे. अव माय बाले, तो साडीहून काय जाणार आहे माय? ते लेकराचे कपडे होऊन काय लय हे होणार आहे का? काही बी लयच पोरगी विचारी आहे बाई माई. अव बाले, तसं काय नाही, काही हे नाही. तू साडी घे साजरी हो, लय 2000ची नको घे, 500चीच घे यंदा. आणि लागे लेकरायले कपडे घे. पाय व शिटू कशी आहे हे. काय ताई, अहो ताई तसं काहीच नाही ना, आम्ही घेतल्या, आम्ही काय घेतले नाहीत काय? मी सांगितलं नाही का तुम्हाला, आम्ही दोघीले मस्त 600-600 रुपयाच्या साड्या आणल्या आम्ही, अन आम्ही घेतल्या आणि तुम्ही घेतला. वा रे वा. <laughs> नाही नाही ताई, घ्या ना.
नाही हो व शिटू, हे पाय, फालतू त्या दिनूच्या भोवती लय होते. एवढं मोठं दोन व्यवहार झाले यंदा घरात, तर काही काम नाही ना फालतू खर्चाचं. भाऊ लहान आहे मापेक्षा, मला समजत नाही काय?
<laughs> ताई, तुमचा भाऊ लहान आहे म्हणून त्याला आशीर्वादच द्यायला मोठा, <laughs> बाकीचं काही नाही, सगळं आहे तुमच्या आशीर्वादानं. काही नका लावू, घे जा उद्या कपडे, नाही तेले खराब वाटीन बरं. काही नका करू असं. पाव आई, सांगा ताईले, उद्या आपण जाऊ आणि मस्त मस्त साडी आणू तुम्हाला, पोराईले कपडे आणू.
ओ वहिनी, काहीच गरज नाही ना. आई, सांग बरं तू.
काय बोलत नाही माय, तुम्ही दोघी ननद भावजाय पहा माय बाई. हा? तू मोठी आहेस, तू समजदारी घे, पण भावाचे मन नको मोडू ना, भावजाईले नाराज नको करू. पहा माय, तू आता तुले वाटते घेऊ नये, मा भावाने यंदा लय मोठे सौदे केले ते त्याची तंगी अशीन, तर तू तो विचार कर. अन तो भावजाईले आणि भावाले वाटते ननद आली तशी कशी जाऊ द्या, तर भावाले वाटते नाही माई बहीण आली दिवाईले साडी घेतोच त्याले, त्याचं बी मन राख, भावजाईचा बी मन राख. आणि असं करून बाई तो लय 500ची म्हणते तर तू 200ची आण. हा, तोही खुश तोही खुश असं म्हणतो बाई. मी काय बोलत नाही हो माय, तुमचं तुम्ही पहा आता.
हो का? मग तुम्हाला पाहिजे होतं अजून तर तुम्ही घेतले कोण नाही?
ना बाई, बस झालं. काय काय अपचन करता काय? <laughs> घरी येऊन पोट बिघडलं तर <laughs> म्हणून दिनुस तर मग म्हणे डोसा खाऊन येको. त्याला कोण म्हटलं नाही बापा आता नाही. त्यानंच पोट भरलं ना वहिनी, काय होय? हा, 50 रुपयाची मी पहिल्यांदा खाल्ली, 50ची काय नाही म्हणतो, 60ची झाली माहिती ना.
कायच होते, मी तर लय वेळा खातो. <laughs> मला तर किती दिली चालते पाणीपुरी, मी नाही म्हणतच नाही.
<laughs> नाही बाई वहिनी, मी 30ची खातो, 30च्या वर नाही खात कधी. आता यावेळेस तुमच्या सोबतच काय होय 60 रुपयाची इथे म्हणजे म्हणतात जेवायचंही काम नाही काहीच नाही आपलं, काही करू नका बापा संध्याकाळी. माय बाई, लयच ठसके फुटून राहिले ननद भाजायचे. बाय बाई, लयच गतके फुटून राहिले ननद भाजायचे. <laughs> अरे गंगू काकू, ये ना ये. हो माय, लयच ननद भावजाईचा हाशाचा आवाज आला. ओतून चालली होती मी, तू दिसली बाले म्हणून आली. नाही तर माई सून काही मा संग बोलत नाही माय बाई. तिच्या सासून सांगलं अशी हिच्या संग बोलू नको म्हणून तर बोलत नाही हे.
नाही हो काकू, मी काय बोलत नाही का? नेहमीच तर बोलतो मी.
अशीच विचारलं तेवढं हो नाही झालं, एवढं बोलते माय बाई. मी आता बाली संग बोलायला आली, बाली दिसली मले. कालच येऊन राहिली ती बाले, काय लेकरं दिसले मले तर येऊन राहिली ती. म्हणलं जा बालीले बोला फरायले. आता कोणी कसंही असो, आपण आपलं सोडू नाही. लेक बाई आली दिवाळीले तर म्हणलं चहा प्यायले फरायले बोला म्हणून आलती बाई मी.
<laughs> अहो काकू, मी येतच होती तिकडे, मला काय बोलवावं लागते? <laughs> काय म्हणतात काका, तब्येत गिब्येत चांगली आहे? वहिनी गेलती का दिवाळीले का हाय इथं?
हा गेली. तो वहिनीला तर माय पहिलेच पाहा लागते, जशी काही पहिलीच दिवाळी होय तिची. ती राहते का माय बाई? दिवाळी झाली नाही तर तिले सुचत नाही जसं. निरा उठसूट बापाले फोन, भावाले फोन. गेली माय बाई. आणि तुया का माय, तुया साड्या गिड्या काही आणल्या नाहीत काय? का भावानं साडी घेतली नाही, दिनू नवंदा साडी नाही घेतली का? भावजाईच्या जुन्या साड्या घालून राहिली, तुला साडी नाही काय?
अहो काकू, मुद्दामून घातली माझ्या वहिनीची साडी, मला आवडली तर घातली, घालतो मी त्याच्या साड्या, त्यात काय आहे?
मी काही साड्या गिड्या नाही घातल्या, तुला तर माहिती आहे मी काही जास्त साड्या घेण्याची नसतो. <laughs> मा घरी घालतो काही आले ना तर मा घरी मी ड्रेसच घालतो, मी काही साड्या नसतो घालत जास्त. आधी आता वहिनीची घातली. हो ना, तेच म्हटलं. म्हणलं माय भावजाईचे जुन्या साडीवरच भागवतो का दिवाळी? काही दिनू ना साडी गिडी घ्यायले गेले, काही घेतले गेले ना का काही साडी गिडी कपडे गिपडे म्हटलं दाखव ना दिवाळीचे कोणते घेतले तर. का औंदा तंगी हाय तर घेत नाही दिनू तुले कपडे असं म्हणून आली गंगू काकू विचारायला नाही. अहो गंगू काकू, कालच मा भावानं मले 5000ची साडी घेतली, बनारसी, बनारसी शालूच घेतला. तो म्हणे कोणती घेतं कोणती घेतं, म्या मजाक मजाक म्हटलं, म्हटलं काय घेतं घे मले बनारसी शालू. अन मा भावानं खरंच घेतला. <laughs> तुला दाखवला असता पण म्या कालच फॉल पिकोले टाकला त्या तर तीच ते नेहमी नाही का ते शर्माचे याच्यात तर तीच टाकला फॉल पिको. म्हटलं ते म्हणे लेटेस्ट ब्लाऊजची डिझाईन आल्या, म्हटलं दे म्हटलं शिवून. आता एवढा मा भावानं मला बनारसी शालू घेतला तर डिझायनरच ब्लाऊज दे म्हटलं शिवून, नाही तर दाखवली असते तुले. 5000ची घेतली काकू.
हाव का? मला वाटलंच दिनू घेतेच कपडे. 5000ची बनारसी शालू घेतला का लागे तुले? माय बाई व, लेकराईले मा पोरीले 3500चा फ्रॉकच घेतला त्यानं, लॉंग फ्रॉक. आणि पोराले लागे 3200चं ड्रेस झाला त्याचा पुरा, हाय ना वहिनी? पॅन्ट आणि शर्ट 3200चं झालं की नाही का त्याच्या वदर झालं?
आ?
हो म्हणा, फक्त हो म्हणा. ते मुद्दा म्हणाले, हो म्हणा.
हो हो हो, 3200च हो. अन पोराली ड्रेस घेतला ना.
ये ना काकू, ये, लेकरायचे कपडे आहेत घरीच. ये ना, दाखवतो ना तू लेकरायचे कपडे. मला शालू दाखवला असता हो, असा मस्त भरजरीचा आहे हो काकू, इतका चांगला भेटला आहे बाय. मा लग्नातला इतका चांगला नाही तितका तर हाय. <laughs> खरंच सांगतो ना, मा भावानं मनापासून घेतला ना, इतकं चांगलं पीस भेटलं, लयच मस्त. म्हणून वहिनी काय म्हणत, डिझायनरच ब्लाऊज शिवा. मग वहिनीच्या पसंतीनंच, वहिनी नेहमी ब्लाऊज शिवतात ना त्या शर्माच्या इकडे, तिकडेच टाकला. मग फॉल पिकोले शालू टाकला आणि डिझायनर ब्लाऊजले ते ब्लाऊज पीस ते दिलं टाकून. हं, 2-3 दिवसानं देईन म्हणे. ये जो ना, दाखवीन ना मी तुले. 5000चा घेतला मा भावानं मला शालू. लेकरायचे कपडे काय पाहू आता, <laughs> लेकरे कपडे सारखे कपडे लेकरायचे. माय बाई, लस महागाचे कपडे घेतले व दिन्यानं. माय, म्या म्हणलं औंदा घेतले नसतील तर चांगली बालीले देतोच चढून. तर माय बाई, दिन्यानं तर लस महाग घेतले माय बाई कपडे. माय, उलच्याक चिकटल्या पोरीले 3200चा फरक. संडास नाही धुता येते पोरीले, बोलते काय तर चालते काय तर बंगानी, आणि तिले 3200चा फरक. आणि ते पोट्टेले माय बाई 3000च्या वदर ड्रेस, माय 5000चा सालू. माय बाई व, म्या म्हणला आता औंदा कपडे नसतील घेतले तर बाली तर देतोच जशी चढून की त्या भावजाईनं आणल्या दिवाळीले स्वतःला आणि स्वतःच्या सासूले लागे साडी, आणि तुला घेतली नाही का बाले, असं म्हणत होती. तर माय बाई, एवढे मोठी सालू, माय मी काय जाऊ माय ते लेकराचे कपडे घालायला, मी काय पाहू, मला काय घेणं आलो. चहा प्यायला चाल ना मा घरी. कपड्याचं काय घेतलं व, कपड्याचं काय, माय बोंद्राची नवई तर उलशिक नाही बाई, मला तर उलशिक बोंद्राची नवई नाही. काहीच घालत नाही मा घरी तो. मा कप्पाट भरलं कपड्यानं, कप्पाट उघडलं की दडदड दडदड अंगावर साड्या पडतात. मग त्यातली एखादी तर घालत जाय हो काकू. नेहमी पाहिली तर सदान कदा तू याच साडी घालत. <laughs> एवढे मोठ्या अंगावर साड्या पडतात आणि अंगावर एकही घालत नाहीस. मला आवडत नाही ना. अबे सांग माय बाई, मला गॅसवर दूध तसंच होतं, <laughs> तशी झाली मी इकडे. म्हटलं बाले ये जो फरायचं करायले, तू ये जो बा शिटो, नाही तर म्हणशील माय मले म्हटलंच नाही. जाऊ दे माय बाई, एवढी महागाची साडी घेतली मला माहित नाही दिन्यानं. काय आलीस तू मी फुकटचं तोंड इचकून घ्यायले.
ताई, काही कोण सांगितलं तिले?
हो वहिनी, तुम्हाला नाही माहित गंगू काकू काय <laughs> ते मुद्दामहून आलती. कसं मग मी बळाया ठोकल्या तर पळतच चालली गेली. <laughs> तिला म्हटलं असतं ना, नाही एवढ्याचीच घेतली न तेवढ्याचीच घेतली न असं, तर ते मग ती जास्त फाटे फोडत होती. चुप्पच बसली आता. <laughs> आता बोलतच नाही ते काही.
<laughs> नाही ना पत्ताई, तुम्हाला म्हटलं की चांगली घ्या साडी, तुम्ही उगाच लागे सेंट टिकला की 300 रुपयाची घेतली, कशीच ते तुमच्या घरची काय म्हणतील?
अहो वहिनी, तुम्हाला माहित आहे मी कधी साडी घालतो का? तुम्हाला दिसतो का कधी साडीवर? हा, ते काहीतरी घेतली आता मी इकडून घेतो त्या, कधी काडी घालतो मी साड्या. म्हणजे उगाच खायला साडी साडी काय निरा काय आहे का? अन मला ज्यावेळेस काम पडलं तर मी तुम्हाला मागून घेतो. मग मी काय काय का तुम्हाला काय भेटतो का? का सरमतो? हा, <laughs> काय नाही, मला समजते कधी काय करायला लागते, कधी काय नाही. आणि या गंगू काकू सारखे तर मी बरोबर आणतो बोटावर फिरून. <laughs> चला अंदर, मच्छर लय झाले बाई, संध्याकाळचे मच्छर डसतात का?
<laughs> बरं बाई, तुम्हीच उरून पुरल्या गंगू काकुले, नाही तर मला तर समजत नव्हतं काय बोला काय नाही. <laughs>